आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीने कृषी क्षेत्रात आमूलाग्र बदल करणाऱ्या प्रस्तावांना पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत आज मंजुरी देण्यात आली.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत आज शेतकऱ्यांचे जीवनमान सुधारण्यासह त्यांचे उत्पन्न वाढवण्याच्या दृष्टीनं सात महत्त्वपूर्ण योजनांना मंजुरी देण्यात आली. यात एकूण तेरा हजार नऊशे सहासष्ट कोटी रुपयांच्या महत्त्वाच्या प्रकल्पांचा समावेश आहे. देशाच्या डिजिटल कृषी अभियानाला मंजुरी देण्यात आली असून त्यासाठी दोन हजार आठशे सतरा कोटी रुपये मंजूर करण्यात आल्याचं माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सांगितलं. त्याशिवाय अन्न आणि पोषण आहार सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी तीन हजार नऊशे एकोणऐंशी कोटी रुपयांच्या प्रकल्पाला मंजुरी देण्यात आली आहे. या अंतर्गत संशोधन आणि नव्या पद्धतीनं कृषी शिक्षण, जनुकीय संशोधन, हवामान बदलात टिकून राहणाऱ्या वनस्पतींविषयीचं ज्ञान, नैसर्गिक शेती यावर भर दिला जाणार आहे. पशुधनाच्या शाश्वत विकासासाठी तसंच पशूंचं आरोग्य आणि उत्पादनासाठी एक हजार सातशे दोन कोटी रुपयांच्या प्रकल्पाला मंजुरी देण्यात आली. फळबागांच्या शाश्वत विकासासाठी आठशे साठ कोटी रुपये, कृषी विज्ञान केंद्रांच्या विकासासाठी एक हजार दोनशे दोन कोटी रुपये, तर नैसर्गिक जलसंसाधनाच्या व्यवस्थापनासाठी एक हजार पंधरा कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे.